देवेंद्र भाऊ तुम संघर्ष करो. जोरात घोषणा द्या सगळेजण. देवेंद्र भाऊ तुम संघर्ष करो, देवेंद्र भाऊ तुम आगे बढ़ो.
अब की बार, क्या बात है. देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचं मनपूर्वक स्वागत आजच्या या सभेत. आपल्या Maharashtra राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री यांचं आगमन नुकताच झालेलं आहे. त्यांचं
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, बाबा, बाबा.
आमची सभा होत आहे, कसं बघता आपण या सभेत?
योगी साहेब ज्या पद्धतीने उत्तर प्रदेशाचा कारभार चालवत आहेत, तर तरुणांच्या गळ्यातले ताईत बांधलेले आहेत आणि म्हणून त्यांच्या सभेचा निश्चितच लाभ होईल अशी आमची अपेक्षा आहे.
काय मतदारांना आवाहन करायचं?
मतदारांना नम्र आवाहन आहे, मतदान हा तुमचा हक्क आहे, मतदान हे पवित्र दान आहे आणि म्हणून राष्ट्रीय कर्तव्य ते ठरतं. राष्ट्रहितासाठी मोठ्या प्रमाणात मतदान करा, एवढी नम्र विनंती.